कन्नड येथे सरकारच्या उदासीन धोरणाला कंटाळून एका दिव्यांग व्यक्तीने आत्महत्या केल्याच्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारच्या दिव्यांग धोरणांवर टीका करत सरकारी योजना केवळ कागदोपत्री असल्याचा आरोप करण्यात आला. दिव्यांग बांधवांना योजनांचा लाभ मिळवण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये शेकडो वेळा चकरा माराव्या लागतात, मात्र तरीही त्यांना न्याय मिळत नाही अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. जर दिव्यांगांच्या प्रश्नांकडे लक्ष न दिल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. दिव्यांगांच्या कल्याणासाठीच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत दिव्यांगांच्या न्यायासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
कन्नड येथील आमचा दिव्यांग बंधू आहे, त्यांनी सरकारच्या उदासीन धोरणाला कंटाळून आत्महत्या केली. त्यांच्या काही म्हणजे जास्त मोठ्या मागण्या होत्या, त्याच्या जे छोटंसं कर्ज होतं सरकारने ते माफ केलं असतं आणि त्याला रोजगार दिला असता, त्याला आत्महत्या करायची गरज झाली नसती. पण हे सरकार असं आहे की म्हणजे दिव्यांगाच्या प्रश्नावर काहीच लक्ष देत नाही. त्यांना म्हणजे फक्त दिव्यांगाच्या ज्या हे आहेत योजना त्या फक्त कागदोपत्री आहे. दिव्यांगाला एखादी योजना घ्यायची असली तर त्याला 100 चक्र ऑफिस मारायला लागते, पण दिव्यांग चालता येत नाही बिचारा, तो कसा योजना हे करेल. मग माझं म्हणणं आहे की दिव्यांगांच्या प्रश्नाकडे सरकारनं पूर्ण लक्ष दिले पाहिजे. जर सरकारनं आज आम्ही एक दिवशी आंदोलन केलेलं आहे, जर सरकारनं दिव्यांगाच्या प्रश्नाला लक्ष दिले नाही तर आम्ही भाऊच्या नेतृत्वाखाली अमरावती शहरामध्ये बंटीभाऊ रामटेके, जितूभाऊ दुधाने, आमची जी सर्व प्रादेशिक टीम आहे आणि आमचे जे दिव्यांग क्रांतीची सर्व टीम आहे यांच्या नेतृत्वामध्ये आणि बच्चूभाऊ नेतृत्वामध्ये आम्ही मुंबईमध्ये चांगलं मोठं आंदोलन करू.